हे बघा, मी काय सांगते, मी आयुष्य सगळं कष्टात घालवलं, सगळ्यासाठी झिजले, सगळ्याची सेवा केली. आता कुठं मी रिटायर झाले. आता मग बासष्ट पासष्ट वर्ष झाल्यानंतर आम्ही रिटायरच होतो ना आता. हां, मग आता मी स्वतःसाठी जगायला लागले. तुम्ही का मला रागवताय? हां, मी यूट्यूब चॅनल खोललं म्हणून तुम्हाला का राग येतो? हां, मी माझं मन रमवते. हां, माझं मन मी रमवते यूट्यूब चॅनलमध्ये. हां, काय बिघडलं मी यूट्यूब चॅनलवर हे करायले म्हणून? हां, कॉमेडी करायला लागले, रेसिपी टाकते, थोडा एन्जॉय करते. आता झालं की माझं वय, मला स्वतःसाठी जगू दे ना आता मन मोकळेपणानं. हां, अजून पण मला तुम्ही रागवताय. हां, असं का करता मला तुम्ही? आता थोडं तरी आयुष्य जगू दे. किती राहिलं आता आमचं आयुष्य? आता स्वतःला जगू दे. सगळ्याचं सगळं केलं मी, आता सगळ्याला रेगरोपण लावलं. आता कुणाचं काय राहिलं नाही, जे ते आपल्या आपल्या संसाराला लागले. आता माझ्या पण लेकरांचं सगळं झालं आहे व्यवस्थित. आता नातवंड सांभाळते, घरात बसून व्हिडिओ बनवते, यूट्यूबला टाकते. काय एवढं काय वाईट मी टाकत नाही यूट्यूबला. हां, आणि मला इंग्लिश वाचता येत नाही कायसुद्धा. माझ्या मैत्रिणीला विचारते, कुणाला तरी विचारते इंग्लिश. इंग्लिश अजिबात येत नाही मला. माझं पाचवी सहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. तेव्हा पण खूप खूप आमची परिस्थिती माहेरी पण बिकट होती. दुष्काळ पडला होता. भावांना सांभाळत मी घरात बसायची. आई माझी खूप कष्ट केले, भयंकर कष्ट केले आईने माझ्या. मग माझी शाळा सोडली, परिस्थिती नव्हती शाळा शिकायची, सोडून दिली शाळा मी. पाचवी सहावीपर्यंत शिकले. मग मी स्वतःसाठी आता जगते ना, मला स्वतःसाठी जगू दे थोडं तरी मन मोकळेपणानं. हां, मला जरा तरी मन मोकळेपणानं जगू द्या. हं? का आता मला तुम्ही रागवताय, बंधन घालताय? मला आता बंधन घालू नका. झालं गेलं आता माझं, मी म्हातारी आता. हां, मला कोण नाव ठेवणार आहे? झालं गेलं सगळं आता मला. मला कोणी आता नाव ठेवणार नाही. मी आता स्वतःसाठी जगते. थोडं तरी एन्जॉय करू द्या मला थोडासा वेळ स्वतःसाठी.